अहो, म्हटलं, जसं मला असं वाटते देवदर्शन करून या आता. हां, आपली आई तुळजाभवानी, कुलस्वामिनी तुळजापूरले जाऊन या. हां, पंढरपूरले जाऊन या, महाराष्ट्र दर्शन करून या आता. आता झाले सगळ्याचे लग्न. दोन्ही पोरीचे झाले, तिन्ही पोराईचे झाले. आता आपण सगळ्या जबाबदारीतून मुक्त झालो. आता मला वाटते चला देवदर्शनाले जाऊ आपण दोघं जण. हां, देवदर्शन करून येऊ. गेलोच नाही आपण. छायाच्या लग्नात गेलो होतो. छायाचं लग्न झालं होतं विठूचं, त्यावेळेस ते दोघाईले आपण दर्शनाला नेलं होतं. आणि गोपाळच्या लग्नाच्या वेळेस तर काही जाणंच नाही झालं. आणि श्वेता मध्ये लग्नाच्या वेळेस जाणंच नाही झालं. बरेच वर्ष झाले आपण गेलो नाही, 8-9 वर्ष झाले आपण गेलो नाही. आता देवाने एवढी खुशी आपल्या पदरात टाकली. 8-9 वर्षांना का होईना पण आपल्या घरात पाळणा हली. मग सगळं आपलं चांगलं झालं, आता सगळं बरोबर झालं. मग असं वाटते आता देवदर्शन करून या.
हो, बरोबर आहे तुयो. आता आपण सगळ्या जबाबदारीतून मुक्त झालो. आता आपल्या पाचही लेकराचा संसार चांगला सुरळीत चालू आहे. सगळं आपापल्या संसारात सगळे सुखी आहे. आता आपण देवदर्शन करायला जायला पाहिजे. हा, देवाचे तर आपण आभारच मानायला पाहिजे. आता जे काही दिवस राहिले ते आता आपण देवाच्याच चरणाशी अर्पण करायला पाहिजे, देवाची सेवा करायला पाहिजे. बरोबर आहे तुयो. पण मला तरी असं वाटते की आता किशोरचं लग्न नवीन नवीन झालं, तर मला वाटते की सगळ्याला सोबत घेऊन चला. आपण दोघंच गेल्यापेक्षा कमीत कमी तुळजापूरले तरी सुनबाईला घेऊन चला. डोळ्यानं दर्शन तरी होईल तिचं. कारण की मोठ्या सुनबाईला आपण नेलं होतं, 2 नंबरच्या सुनबाईला आपण नेलंच नव्हतं. आता 2 नंबरचं दर्शन होईल आणि 3 नंबरचे दर्शन होईल, सोबत सोबत दर्शन होतील त्याचे. हा, त्याच्या हातानं वटी भरून टाका, साडी चोळी नेसून द्या आणि छायाला बी घेऊन चला, तिचे दर्शन होऊन जाईल मोठ्या सुनबाईचं, असं वाटून राहिलं मला.
असं म्हणता काय? हो, बरोबर आहे तुमचं. बरोबर आहे. हो, दोघंच गेल्यापेक्षा सगळ्या परिवारासंग दर्शनाला जाऊ. पण तो मग पोरायले म्हणा लागीन ना बापा आता. पोरं काय आपल्या म्हटलं ऐकतात काय? तुमच्या म्हटलं ऐकतील तर म्हणा. आता तो गोपाल तर म्हणते माझ्या दुकान मी बंद नाही ठेवत, आणि विठू तर म्हणते मला टाईमच नाही आहे, बिझीच असते, कधी पाहिलं बिझीच असते. आणि राहिला प्रश्न किशोरचा, तर किशोरला सुट्ट्या थोडी भेटतील ते. आता लग्नाच्या इतक्या सुट्ट्या काढल्या त्यानं, आता अजून सुट्ट्या, इतक्या सुट्ट्या नाही भेटत त्याले. मग कसं करता? सुनाईल तर आपण नेऊ, पण पोरायचं कसं?
तो मोठा प्रश्न आहे गड्या. विठूचं आणि गोपालचं तरी समजू शकतो. विठ्ठलचं आणि गोपालचं त्याचे धंदेवाईक लोक आहेत ते, त्याच्या मनावर आहे, केलं केलं नाही केलं. पण किशोरचं नोकरीचं काम आहे, ते तर सुट्टी भेट्यावरच आहे गड्या. किशोरचं तो मोठं मुश्किल आहे.
तेच म्हणतो मग मी, किशोरचं नाही जमत. आणि किशोरच तर मेन आहे, नवीन लग्न त्याचंच व्हायला आहे, मग कसं करतात?
पाहतो मी, पाहतो, बोलून पाहतो मी पोराईसोबत, काय म्हणतात काय नाही तर. किशोरनं कधी हो म्हटलं, 2-4 दिवसाचा प्रश्न आहे, तर चालले जाऊ सगळेजण परिवारासोबत, नाही तर मग आपण दोघं चाललो जाऊ.
हो हो, चालते चालते. बोलून पहा तुम्ही, हो बोलून पहा. विठू संग, किशोर संग आणि गोपाल संग बोलून पहा.
काय काय बोलून तिचा काय चाई काय बोलून तिचा काय बोलतो काय सांग ना.
ते पाय आला तो. बरं झाला आला. ये ये ये.
ये ये. अरे ती आई म्हणते जसं महाराष्ट्र दर्शनाले चला म्हणते, सगळा परिवार सगळा परिवार मिळून दर्शनाले चला म्हणते. मग तुझं कसं, तुझं जमीन की नाही येणं? कधी कधी जा लागते? आता आता जाऊ. आता अचानक अचानक कसं काय जमीन माया मले तरसत पाहा लागेल कामाचं. कामाचं पाहून सांगतो मी तुम्हाला.
हा, सांग ना मग. हे बाय, संध्याकाळ लोक सांग. हा, संध्याकाळ लोक सांग, पण ते पक्का आहे ना येणं?
हा पक्क म्हणजे काय रे, मायावर आहे काम, काय मायावर आहे ना. हो पक्क समज तू. झालं तर मग झालं, पक्क झालं तुझं, तुझं पक्क झालं. आता गोपाल आणि किशोरशी बोलायला लागेल मला. किशोरला सुट्ट्या भेटल्या पाहिजेत. हो त्याचं मेन आहे, त्याला पहिले विचारून घ्या बाबा.
बरं मग जायचं कसं करता? रेल्वेनं चालता काय गाडी करून पुरीन आपल्याला?
हो गड्या विटू, ते पाय तू रेल्वेनं पुरते का गाडीनं पुरते? हा नाही मग गाडी सांगत लागेल भाड्यानं. गाडीला पैसे घेईन पण भाड्याने सांगितली तर. पाहू बाबा, पाहतो पाहतो काय आहे तर करतो विचार, विचारपूस करतो. गाडीनं परवडते काय रेल्वेनं परवडते. 3-4 हजाराचा फरक कधी असला तर मग गाडीच करून टाकू, टेन्शन नाही. आपल्या संग कसं बाया आहे ते आहे ते आहे. हा पाहू आता कसं जमते तर. हो हो गड्या पाय सांग मग, नक्की सांग मला. हा पक्क समजतो मग तुया? हो बाबा माया पक्कच आहे, समजा 80% पक्कच आहे माया, 20% फक्त माझ्या कामावर आहे. हो येतो मग मी आई, हा, येतो मी.
काही खाऊन घेऊन घेतलं की नाही तुया? काही जेवण घेऊन केलं की नाही? नाश्ता गिश्ता केला की नाही? तसाच चालला?
हो आई, नाश्ता गिस्ता केला मी. हा आता जेवायचं काही टेन्शन नाही आहे माया, येईन नाही तर येणारही नाही. जेवण करायला येत जाय. हा जेवण केलं पाहिजे दोन्ही टाईम. जेवण पोरगा आहेस, आम्हा तर आहेस एक टाईम जेवतो, दोन टाईम जेवत जाय ना, थकवा येऊन जाईन ना तुला, अशक्तपणा येऊन जाईन ना. हा जेवणाकडे दुर्लक्ष नको करू, जेवणाला येत जाय बरोबर. हो बाबा येतो मी, येतो. एखाद्या बाबतीत फक्त नाही येत, तिकडे काय खाऊन घेतो, नाही तर मग येत नाही, नाही तर येतोच मी. हा, येतो मग मी, हा येतो.
चाल बापा, झाडं कशी सुकून गेली या उन्हानं. हा, ऊन किती पडलं, ऊन पडून राहिलं, ऊन भर कसं तपून राहिलं. झाडं सुकले, झाडाने मानास टाकले. आता 2 दिवसापासून झाडाला पाणीच नाही टाकलं. बाई बी चालली गेली, अक्का माई बहीण. आणि आता काय, आता काय तर गमतीमध्ये ते होती तर काही ना काही मला गमत जाय, दोघी बहिणी मिळून मिळून राहावं आम्ही मस्त. ती बी चालली गेली. मग आता साखर भेट लांबणीवर पडली, साखर भेटली डबल आणि बापा मा बहिणीले. अन ते जी होती तर कसं झाडाले रोज पाणी टाके, लगे त्याची कटिंग करे, अन त्याला औषध पाणी खत पाणी सगळं घाली, त्याची देखभाल सगळी करे तेजू. ते गेल्याच्यानं सगळं काहीच नाही, घरातही मन लागत नाही आणि कुठेच नाही. नाही तर कसं दिवसभर आई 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 चालूच ठेवे ना बापा लेकरावानी, मांग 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 मांगच राय माहिती तेजू. आता तसा भास होते आई अशी दचकतोच मी एकदम, आई असा आवाज येते अजून दचकतो, असं वाटते आली का माहिती तेजू. आता कायची बापा खाडीशिवाय कायची येते ते आता. आता खाडीशिवाय काय कसं काय आणा आता पुढच्या महिन्यात खाडी आहे, तर खाडी आणा लागीन बाई. साखर भेटीच्या निमित्तानं आली असती, पण ती साखर भेटी लांबणीवर पडलेली लेकाची.
काय करा आता, आठवण येते पोरीची, पण शेवटी पोरगी म्हटली की परक्या धनच आहे ना, काही ना कधी तिले विदा करून पाठवाच लागते. लहानचं मोठं करा आणि लोकांच्या हवाली करून द्या. मोठं कठीण काम आहे बाबा पोरीचं. म्हणून तर लोक म्हणतात पोरगा पाहिजे, पोरगी पाहिजे आणि पोरगाही पाहिजे. म्हणजे पोरीचं लग्न झालं की पोरगा आपल्या जवळ राहते तरी. हा, पण ते आता पोरीचं लग्न झालं तर मग मायबापाला एकटंच राहायला लागते, तिच्या आठवणीत दिवस काढायला लागतात. असं आहे ना, आपण जवळ वागू शकत नाही ना पोरगी, परक्याचं धन आहे ना शेवटी. नाव लेकीचं ग घेता जात फिरे गरा गरा, माझं डोळं पुसणारी लेक गुंतली संसारा. नाव लेकीचं ग घेता जात फिरे गरा गरा, माझं डोळं पुसणारी लेक गुंतली संसारा. काय माहिती जू माय बाई, तिच्यासाठी बापानं अलग लगे खोली तयार केलती, अलग पलंग. तिले गुलाबी कलर आवडते, सगळं गुलाबीच त्याले चादर, त्या पलंगावर गुलाबीच पडदे. माय एसी तिच्या खोलीत एसी लावलता, एसी, एसी लावलता. एसी शिवाय झोप नाही येत म्हणे. उलसक कधी मच्छर डसलं तर बाप लगे हे करे पोरीले म्हणे, माया पोरीले मच्छर डसलं, माया पोरीले मच्छर डसलं. उलसक मच्छर डसलं तर नांदा लावत जाते. आता एवढं असं वागवलं तिला, फुलात वागवलं आणि दुसऱ्याच्या हवाले करून दिलं. तिचं बी घर चांगलं आहे म्हणा, सासू चांगली आहे, नंदा आहे जराशा अरकाट, पण त्या घरोघरी गेल्या जायला आहेत. सासू चांगली आहे तिची, तिच्या बी घरी काही कमी नाही आहे म्हणा. पैसा अडका भरपूर आहे, पाहुण्याला नोकरी आहे, चांगला आहे. तसं काही दुखात नाही म्हणा माहिती जो, सुखातच आहे. पण तरी आठवण येते. जन्म दिला शेवटी, जन्म दिला ना बापा, कसे काय विसरू बापा इतक्या लवकर.
अरे तेजस्विनीची आई.
आले काय हो तुम्ही? या या.
अरे काय झालं तुले? आ, तू कोण अशी चेहरा पाडून बसली?
अहो काही नाही, ते झाडं पाहून तेजूची आठवण आली. कशी पाणी देत आहे व झाडाईले, आपल्याला त्याचं काम ना पडे. झाडाची तरी काळजी तिनंच केली. हा बगीचा तिच्यामुळेच तयार झाला एवढा मोठा. भलती आवड बगीच्याची तिले, गार्डनची लय आवड बापा. काय म्हणून राहील ते सांगा ना.
अरे काही नाही म्हटलं, फोन आलता आपल्या तेजस्विनीचा फोन आला होता.
हा, असं काय? काय म्हणे? पाय व, कधी आलता? आता आलता काय?
हो, आता आला होता. म्हणे बाबा आईच्या फोनवर फोन लावून राहिली, आई उचलून नाही राहिली म्हणे, म्हणून तुम्हाला लावला म्हणे. म्हटलं बाई मी घरी गेलो की तुला फोन लावतो, आईशी बोलणं करून देतो. तुझ्या फोन नाही उचलला तिचा फोन.
ओ पाय व माय, फोन आलता का तिचा? मी इकडे झाडाला पाणी घालून राहिली, तिकडे वाजला वाजला असेल तो फोन. पाय जाऊ द्या, चला. चला घरात चला, लावून द्या मला, मी बोलतो तिच्या संग.
हो चाल चाल, बोल तिच्या संग. ते सगळे जणी सगळे फॅमिली महाराष्ट्र दर्शनाला चालली म्हणते, विचार चालू आहे म्हणते जायचा, अजून नक्की नाही आहे म्हणते बाबा, विचार चालू आहे म्हणते.
असं काय? हो माय काय व. हो ती सासूबाई म्हणतच मला की तुळजापूरला येतो म्हणत दर्शन आले तिले. असं काय सगळे जण चालले काय? चांगलं आहे चांगलं आहे ना मग. गेले म्हणजे. असं काय, चला बरं बोलतो मी बी.
चाल चाल घरात, तुला फोन लावून देतो.
बापरे किती उकडत आहे, किती गरम होत आहे, झोपही येऊन नाही राहिली. या कूलरला काय झालं काय माहीत, हवाही नाही येऊन राहिली जास्त. बापरे कूलरची हवाई कमी झाली का काय माहीत. बापरे साडी साडी अजिबात झोप येत नाही मला. काय करू, साडी घालायची अजिबात सवय नाही आहे मला. पण या घराचा रूल असा आहे की साडीच घालायला लागते इथं, तर ड्रेस घालताच नाही येत. काय त्या दोघी जणी साड्या घालतात, मी काय ड्रेस घालू काय. बापरे किशोरला फोन लावला तो पण फोन नाही उचलून राहिला. बहुतेक झोपला असेल. बापरे मी काय बोलून राहिली, नवरा झाला माझा आता. नाही नाही झोपले असतील किशोरजी असं बोलावं लागते मला. माझ्या तोंडी नाही काय येरे जायरेच पडलं बाई, या जायचंच नाही लवकर तोंडात माझ्या. खरंच बाई लग्न झाल्यानंतर खूपच कठीण काम आहे बापा. सगळ्यांचे मन सांभाळता सांभाळता आपल्या आपल्या मनाचा कोणी विचारच नाही करत. काय करावं, झोपही नाही येऊन राहिली. खरं लग्नाच्या पहिलीच लाईफ चांगली असते, बिंदास्त असते. काय करू, झोप नाही येऊन राहिली मला. मला माझ्या लग्नाच्या आधी झोप नव्हती येत तर माझी आई मला छान अशी अंगाई म्हणत होती. आता कोण अंगाई म्हणणार मला? इतकी मोठी झाली तरी मला माझी अंगाई म्हणून झोपत होती. बापरे किती टीव्ही पाहणार आहे पाहून पाहून, किती मोबाईल चालवणार आहे चालवून चालवून. बापरे खूपच गरम होऊन राहिलो. असं करू का नाही तर रूममध्ये कोणी येत नाही रात्री, सर्वजण झोपले. आता असं करते, नाही तर ड्रेसेस घालून घेते, काय माहीत पडते. सकाळी पटकन उठून साडी घालून घेईन. हा ड्रेसेस घालते बापा मी, तेवढं रिलॅक्स वाटेल मला, शांत झोप पण येईल मस्त. साडीनं तर अजिबात झोप नाही येऊन राहिली. मला वाटते ड्रेसपेक्षा गाऊनच कम्फर्टेबल वाटते. हां गाऊनच घालून घेते मी, नाईटी छान. हो असंच करते. हां आता छान रिलॅक्स वाटून राहिलं. आता छानपैकी झोप लागेल मला थोडी. सकाळी अजून लवकर उठायला लागते ना. अरे बापरे आता हे एवढे एवढे मच्छर कुठून आले आता, एवढे मच्छर. आतापर्यंत साडीनं झोप नव्हती लागत, आता मच्छर झोपू देऊन नाही राहिले. बापरे इतके मच्छर एक साथ कुठून आले. बापरे करू ना, रूमची साफसफाई परत करावं लागते, खूप मच्छर झाले. सकाळी पहिले रूमची साफसफाईच करते मी आता. ऐक असं करते, हॉलमध्ये जाऊन झोपते नाही ते बापा, इथे झोपच नाही लागणार मला. काय बाई, मी एक बॉटल पाण्याची घेऊन गेली होती रूममध्ये. गोपाळराव गटा गटा पाणी पिऊन घेतलं एक बॉटल गोपाळरावनं. मला तहान लागली आता पाणीच नाही. चला आता किचनमध्ये आता अजून एक बॉटल घेऊन जातो. खूप तहान लागू राहिली बापा, रात्री पण उन्हाळ्याची ऊन किती तपून राहिलं, रात्री मग पाणी पाणी ढकते. अरे बापरे प्रियंका ताई, बापरे प्रियंका ताईनं जर मला गाऊनवर पाहिलं तर प्रियंका ताई सगळ्या घरात सांगून देईन, तेजस्विनी गाऊन घालते, तेजस्विनी गाऊन घालते, खूपच मोठं करते मी आहे, आणि मोठं करायची सवयच आहे. बापरे जाऊ दे बापा, माझ्या रूममध्ये चालले जातो मी, अजून मला पाहिजे तर अजून मोठं करीन.
कोण आहे तिकडे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे हो तिकडे? असं कोण वाटलं मला कोणतरी पाहून राहिलं म्हणून. बहुतेक भात झाला वाटते, जाऊ दे. बापरे, मला पाहिलं का काय माहित प्रियंका ताईनं. कोण आहे तिकडे? कोणीच नाही वाटते, सगळेजण झोपलेले आहेत, कोण असणार आहे? जाऊ दे, चल बाई.